शिंदेवाडी येथील स्मशानभूमीच्या मार्गावर घाणीचे साम्राज्य पसरले असल्याचे वृत्त यापूर्वी लाईव्ह मराठीने दिले होते. त्यानंतर ग्रामपंचायतीला जाग येऊन तात्काळ जेसीबीच्या साहाय्याने कचऱ्याचे ढीग हटवून एका तासात ही स्वच्छता मोहीम पूर्ण केली. तसेच कचरा टाकणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही दिला. लाईव्ह मराठीच्या या बातमीची दखल घेत ग्रामपंचायतीने तात्काळ कारवाई केल्याने मुरगुड प्रतिनिधी सर्जेराव भाट तसेच लाईव्ह मराठीचे नागरिकांमधून कौतुक होत आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.